सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयात इंडक्शन प्रोग्राम व फ्रेशर्स डे उत्साहात साजरा. रयत शिक्षण संस्थेच्या डॉ. पतंगराव कदम महाविद्यालयात ग्रंथालय विभागाच्या वतीनं दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी इंडक्शन प्रोग्राम व फ्रेशर्स डे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रंथपाल श्री अनुप मुगळी यांनी केलं. यानंतर महाविद्यालयातील विविध विभागांविषयी माहिती देताना सहाय्यक प्राध्यापक D. A. Sasane, doctor G. R. Patil, सहाय्यक प्राध्यापक ए. बी. मडावी, प्राध्यापक डॉक्टर एस. एस. शेंडगे, सहाय्यक प्राध्यापक के. एस. गांगोडे, डॉक्टर एन. के. कांबळे, सहाय्यक प्राध्यापक एस. बी. कांबळे, सहाय्यक प्राध्यापक शेळके PS., doctor के. बी. भोसले आणि डॉक्टर ए. एस. कांबळे यांनी मार्गदर्शन केलं. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला व्ही. पाटील यांनी भूषवलं व विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. याप्रसंगी विविध क्रीडा स्पर्धांमध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर पदक विजेत्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. फ्रेशर्स डेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गायन, नृत्य, कविता वाचन आणि फनी गेम्स अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर you. V. Patil, उपप्राचार्य डॉक्टर के. बी. भोसले, डॉक्टर जी. आर. पाटील, डॉक्टर एस. एस. शेंडगे तसेच कार्यालयीन अधीक्षक श्री सुहास सौंदडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक प्राध्यापक एन. ए. गायकवाड, सहाय्यक प्राध्यापक एस. एन. लवटे आणि सहाय्यक प्राध्यापक पी. डी. जिरगे यांनी केलं, तर सहाय्यक प्राध्यापक बी. डी. पाटील यांनी आभार प्रदर्शन केलं.
Tick tick one, tick tick two, tick tick three.